उद्याला टी ई टी परीक्षा आहे आणि म्हणून आज थोडंसं टेन्शन आलं असेल ना डोक्यावरती, काही काळजी करू नका. बघा, तुमची मातृभाषा अथवा तुम्ही जी फर्स्ट लँग्वेज सिलेक्ट केली असेल ती, सेकंड लँग्वेज तुम्हीसुद्धा विश्वासानं सिलेक्ट केलेली असेल, आणि तिसरं म्हणजे चाइल्ड सायकॉलॉजी किंवा बालमानसशास्त्र. हे तीन मुद्दे सरळ सरळ किंवा तीन विषय असे आहेत ना की ज्यामध्ये आपण खूप चांगला स्कोअर करू शकतो. आता बघा, पास व्हायला तुम्हाला पाहिजेत ब्याऐंशी मार्क किंवा नव्वद मार्क. ठीक आहे, साहजिकच अनेकांना वाटेल की आपण नव्वद प्लस मार्क घेतले पाहिजे. मग त्या अनुषंगानं दीडशे मार्कचा पेपर सोडवण्याच्याकडे फारसं लक्ष देऊ नका. तुम्हाला पास व्हायचं आहे फक्त, ही फक्त इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त पात्र व्हायचं आहे. नव्वद मार्कांच्या दृष्टिकोनातून चला की मी कुठलेही प्रश्न सॉल्व्ह केले, अटेम्प्ट केले तरीसुद्धा मला नव्वद मार्क मिळायला पाहिजेत किंवा ब्याऐंशी मार्क्स मिळायला पाहिजे जर आपण कॅटेगरीमध्ये असाल तर. आता बघा, हे करत असताना फारशी घाई करायचं नाही, घाबरायचं सुद्धा नाही, टेन्शन तर अजिबात घ्यायचं नाही. तुमच्याकडे सफिशियंट वेळ आहे. आता यूट्यूब चॅनल पाहणं, एखादं पुस्तक वाचणं बंद करा, शांत निवांत झोप घ्या. उद्या तुमचा पहिला पेपर असेल, दुसरा असेल किंवा काही जणांचे दोन्ही पेपर असतील तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो, शांत निवांतपैकी झोपा, काही काळजी करू नका. उद्याचा पेपर तुमचा चांगला जाणार आहे. शांत डोक्याने गेल्याच्या नंतर पहिला प्रश्न वाचायचा, आला नाही तर स्किप करायचा, लगेच दुसरा प्रश्न वाचायचा. पहिले मी अनेक वेळा बघतो की मुलं पहिल्यापासून शेवटपर्यंत दीडशे प्रश्न वाचत नेतात. अरे बापरे, मला तर याच्यातलं काही येतच नाही, मला तर सत्तरच मार्क्स पडू शकतात, मग ते ऐंशीच मार्क पडू शकतात, मला तर ह्याच्यामधला बहुतांशी भाग येतच नाही. असं करत करत ते प्रचंड टेन्शनमध्ये येतात, तणावामध्ये येतात आणि मग वेळेवरती चांगले गुण मिळत नाहीत. मलासुद्धा बाँड्रीवरतीच ब्याऐंशीच मार्क पडलेले आहेत आणि मी क्वाठावरती माझ्या कॅटेगरीमध्ये ओबीसी कॅटेगरीमध्ये पास झालेलो होतो. आता बघा, ही काही तुमची स्पर्धा नाही आहे कोणासोबत, ही फक्त इलिजिबिलिटी परीक्षा आहे, पात्रता परीक्षा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, क्रायटेरिया दिलेला आहे की तेवढा तुम्हाला सरप्लस करायचा आहे, तेवढा पास करायचा आहे, त्याच्यावरती थोडंसं जायचं आहे. ठीक आहे ना. मग आपल्याला काही इथं रँक आणायची आहे का नाही? मग शांत संयमी पद्धतीने एवढे ब्याऐंशी किंवा नव्वद प्रश्न अटेम्प्ट करा खूप चांगल्या पद्धतीने की जे तुम्हाला येतात. आणि मग जी प्रश्न तुम्हाला येत नाहीत त्यामध्ये मला असं वाटतं की तुम्ही असं करायला पाहिजे. काय करायला पाहिजे की समजा पन्नास प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आली नाही तर ते पन्नासही प्रश्नांची उत्तर एकच कुठला तरी ऑप्शन सिलेक्ट करा, ए बी सी किंवा डी. ठीक आहे, त्या पन्नासही प्रश्नांसाठी तुम्ही तेच लिहून टाका, ए लिहा किंवा बी लिहा किंवा सी किंवा डी. मी बऱ्याच वेळा बघतो की मुलं काय करतात असं, हां जय माता दी किंवा ए बी सी डी किंवा आकड बक्कड बॉम्बे बो असं म्हणून ते अटेम्प्ट करतात. तसं काहीही करू नका. ठीक आहे, त्यामुळं आपल्याला जे प्रश्न अनुत्तरित असतात किंवा ज्या प्रश्नांची उत्तर आपल्याला येत नाहीत त्यांचं करेक्ट येण्याची जी प्रोबॅबिलिटी ती कमी होऊन जाते. समजा ती पन्नास प्रश्न तुमचे सोडवायचे राहिले आणि आपण सरासरी असं अनुमान लावूयात की तुमचे शंभर प्रश्न तुम्ही छानपैकी सॉल्व्ह केले. ठीक आहे, त्याच्यापैकी साठ सत्तर प्रश्न समजा बरोबर येतील आणि मग आता तुम्हाला पाहिजे पास होण्यासाठी बारा तेरा मार्क, तर ते उरलेले पन्नास आहेत तर त्याच्यापैकी तुम्ही कुठलेही एक ऑप्शन सिलेक्ट करा, एकच ऑप्शन सगळ्या प्रश्नांसाठी. मग त्यामुळं काय होईल, पन्नास प्रश्न जर असतील तर पन्नासपैकी किमान दहा प्रश्नांची उत्तरं तरी ए असेल, बी असेल, सी असेल किंवा डी असेल, असेल की नाही? ठीक आहे. मग म्हणजे तुम्ही जो सिलेक्ट केलं त्यापैकी किमान तुम्हाला तेवढे मार्क्स मिळणार आहेत. अशा पद्धतीनं करा, नाहीतर तेलही गेलं तुपही गेलं हाती धुपाटणं आलं असं व्हायला नको. पुरेशी झोप घ्या, शांतपणे उद्या जाताना सुद्धा काहीतरी खाऊन जावा. ठीक आहे. पेपर दीडशे मार्कांचा आहे, दीडशे मार्क तुम्हाला मिळवायचे नाही आहेत. दीडशे मार्कांचं स्वप्न बघू नका, फार फार आपल्याला पास व्हायचं आहे. इतक्या रिलॅक्स आणि चिल्ड माइंडने तुम्ही पेपरला जा असं मला तरी वैयक्तिकरित्या वाटतं. हा माझा अनुभव आहे. मला तरी असं वाटतं की ही टेक्नॉलॉजी ही हे तांत्रिक दृष्टिकोनातून जर आपण तशा पद्धतीने पेपरला गेलो तर मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की याचा खूप फायदा तुम्हा सर्वांना होऊ शकतो. आपण सर्वजण सजग आहात, सुजाण आहात आणि ऑलरेडी अवेअर आहात की नेमकं काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. त्यामुळे टेन्शन काहीही घेऊ नका. शंभर टक्के उद्याची तुम्ही परीक्षा क्वालिफाय होणार आहात. माझ्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.